नमस्कार. अर्जुन आणि चैतन्य महिपतच्या अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या बिल्डिंगच्या जवळ आलेले असतात. तेव्हा अर्जुन चैतन्याला बोलतो, ही तर अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे, मग इथून अशोक काकांना मेसेज नक्की कोण पाठवत असणार, तोही हरीश काकांच्या मोबाईलवरून. काहीच समजत नाही, काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात एक तिथून माणूस जात असतो, त्यांनी स्वतःचा बोजा बिस्तारा आवरलेला असतो आणि तेवढ्यात तो अर्जुनला जाऊन धडकतो. तेव्हा त्याच्या खिशातून हरीश काकांचं I card पडतं. तेव्हा मात्र अर्जुन ते I card बघतो आणि त्या माणसाच्या पाठीपाठी धावत त्या माणसाला पकडतो. चैतन्य आणि अर्जुन त्या माणसाला चांगलेच चोपतात. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, बोल, सांगतो सांगतो मी सर्व काही सांगतो. आणि तो बोलतो, मी इथला वॉचमॅन आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तू इथला वॉचमॅन आहेस तर हरीश काकांना मेसेज कोण पाठवायचं? तेव्हा तोंडातून एकही शब्द त्याच्या निघतच नसतो. तो पूर्णपणे शांत असतो. तो स्वतःशीच बोलतो, काय करू मी आता, मलाच कळत नाही. मला सगळं काही नीट सांगायचं आहे, पण कसं सांगू तेच मला कळत नाही. पण आता मात्र मला सगळं काही नीट सांगावंच लागेल. तेव्हा तो सांकेतिक भाषेमध्ये अर्जुनला सर्व काही सांगतो. तेव्हा मात्र अर्जुन त्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि त्याला बोलतो, लाज नाही का वाटत असं सर्व वागताना? अरे जरा तरी दुसऱ्यांच्या मनाचा विचार करत जा. एखाद्या माणसाला काय वाटेल याचा तरी विचार करायचा. ते काही नाही. आता जर का तू माझ्यासोबत कोर्टामध्ये हजर झाला नाहीस तर बघ, नाही ना तुझ्या नांग्याटेचा तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाचा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार नाही मी. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, मी चालेल, मी तिथे साक्ष द्यायला तयार आहे, पण प्लीज या सर्व गोष्टींमध्ये मला अडकवू नका. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, त्याची काळजी तू करू नकोस, तुला या गोष्टींमध्ये मी अडकवणार नाही, हा शब्द आहे माझा. हे ऐकून मात्र तो माणूस साक्ष द्यायला तयार होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कोर्टामध्ये केस चालू असते. अर्जुनने त्या पुरा साथीदाराला तिथे आणलेलं असतं आणि त्याच्याकडून सत्य बदलून घेतलेलं असतं. त्यामुळे जज साहेबांनी महिपतची कसून चौकशी करा असा आदेश दिलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब महिपतच्या हातात बेड्या ठोकतात आणि घेऊन जात असतात. त्यावेळेला साक्षी इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब सोडा माझ्या अण्णांना, त्यांनी काहीही केलेलं नाही, उगाचच तुम्ही त्यांच्यावरती नको ते आरोप करताय, प्लीज सोडा.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, साक्षी उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस, कारण कितीही काही झालं तरी तुझ्या या बापाला मी शिक्षाही करणारच. तुझ्या या बापाने ना खूप खून केलेत, खूप लोकांना त्रास दिलाय, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. मी मात्र प्रत्येकाला त्याची अक्कल दाखवणारच. प्लीज इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या माणसाला घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात हो, आणि इन्स्पेक्टर साहेब त्या माणसाला घेऊन जातात. इन्स्पेक्टर साहेब त्या माणसाला घेऊन गेल्यानंतर साक्षी अर्जुनजवळ जाते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन तू माझ्या अण्णांना जेलमध्ये पाठवलंस, आता तू बघ मी काय काय करते ते. त्यावेळेला सायली पुढे होते आणि सायली बोलते, ए साक्षी, माझ्या नवऱ्याला धमकी नाही आहे द्यायची, मुळात धमकी द्यायची तुझी लायकीच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची साक्षी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र साक्षी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला साक्षी स्वतःशीच बोलते, आता काय करू मी, कसं सोडवू अण्णांना, यांनी तर अगदी बरोबर त्यांना अडकवलंय. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, सायली खुश आहात ना तुम्ही? मी तुमच्या आनंदासाठी काहीही करेन, कोणतंही टोक गाठेन, पण तुमचा आनंद तुमच्या चेहऱ्यावरती मला दिसला पाहिजे. तेवढ्यात तिथे रविराज सर आलेले असतात आणि रविराज सर अर्जुनच्या पाठीवरून हात फिरवत म्हणतात, प्राऊड ऑफ you Arjun, खरंच खूप प्राऊड फील करते मी तुमच्या बाबतीत. खरं सांगायचं तर मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. अर्जुन, ज्या पद्धतीने तू आज केस लढलास, ज्या पद्धतीने तू पुरावे सादर केलेस, खरंच मानलं पाहिजे. त्यावेळेला अर्जुनला लगेच प्रिया बोलते, पण याची गरजच काय, या सर्व गोष्टींमध्ये कशाला पडायचं? आणि खरं सांगायचं तर मला तर आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि मी तर आता या गोष्टीसाठी कधीच तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुझं काय चाललंय माहिती आहे का? तू कशाला माझ्या नाट उगाच वाईटात पडतेस? एकच गोष्ट लक्षात ठेव, तन्वी आज महिपत गेलाय, कदाचित तू जाशील, म्हणूनच मी तुला सांगतोय स्वतःला सावर तन्वी, आणि लवकरात लवकर सगळं काही मला सांग, जेणेकरून तुझी सगळी कारस्थानं माझ्यासमोर उघड होतील आणि तू स्वतःला वाचवू शकशील. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी महिपत बोल महिपत इकडे साक्षीला म्हणत असतो, हे बघ साक्षी, उगा स्वतःला कमकुवत समजू नकोस. तू जर का स्वतःला कमकुवत समजायला लागलीस ना तर काहीच होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव साक्षी, मी आहे ना तुझ्यासोबत. तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही हे. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. आता तर मला समजून चुकलं काय खरं आणि काय खोटं ते. आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच महिपत बोलतो, साक्षी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुला मला इथून बाहेर काढायचं आहे. इकडे सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आज तुमच्यामुळे त्या महिपतचा माणूस पकडला गेला. अर्जुन सर, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला अर्जुन सर, कारण तुम्ही जे ठरवता ते तुम्ही करता. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली वहिनी अर्जुन आहेच तसा. एखादी केस लढायची म्हटली आणि तो माणूस जर का निर्दोष असला तर मात्र अर्जुन त्याला काहीही होऊ देणार नाही. अर्जुन मात्र त्या माणसाला धडा शिकवणारच. आणि तुम्ही काळजी करू नका सायली वहिनी, यावेळेला महिपत आणि साक्षीचे दिवस भरलेत, आणखी कोणाकोणाचे भरले देव जाणे, पण त्यांना तर जर का लवकर जाणीव झाली तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया लवकरात लवकर अर्जुनच्या बाजूने उभी राहील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.